आज आपलं मत्स्य कार्यालयामध्ये या ताई आपल्या त्याच्यावरील रहिवाश आज ह्या मारवाडी व्यापाऱ्यांनी म्हणजे मी उत्तर डायरेक्ट मराठी बद्दल काही गोष्टी बोलले काही जवळ तुम्ही दोन मिनिट सांगा काय बोलला मी विमल मस्त आहे मी सोमवार दिनांक दोन तारखेला मी संध्याकाळी साडेसातच्या दरम्यान हा महादेव स्टोअर या माणसाच्या दुकानात मी गेले हा माणूस हा माणसाला हा बोलतो मारवाडी मारवाडी मे बात करणे का मी याला तीन वेळा विचारला तरी हा माणूस मला म्हणतो बीजेपी आया आहे तो मारवाडी मे बात करणे का मराठी मे बात करणे का नाही अभि मुंबई बीजेपी का मुंबई मारवाडी का आता ह्याच्यावर तोडगा काय सॉरी बा मला मला, मला ह्या बाबतीत आता मा मलाही न्याय पाहिजे आणि सर्व मराठी बांधवांसाठी आणि ही न्याय पाहिजे आणि आम्हाला आता ह्या आमच्या महाराष्ट्रात आम्हाला हक्क पाहिजे आणि मी ही कंप्लेंट घेऊन साहेबांकडे गेले होते तर लोढासाहेबांनी मला उदकपणे उत्तर दिलं की हे हमारे मी झगडा लगाने का काम कर रहे तर आता मी यांना उत्तर काय द्यायचं आणि आणि ह्या साहेबांना आजपर्यंत आम्ही सपोर्ट केला आणि या आमच्या दक्षिण मुंबईत त्यांना आम्ही निवडून आणलं आणि त्यांनी मला समोरून म्हणला मी यांना ओळखत नाही म्हणजे हा प्रश्न कुठे गेला मी ओळखत नाही तुम्हाला ओळखच पाहिजे का तुम्ही आमच्या मलबार हिलचे जर तुम्ही आमदार आहात तर तुम्हाला पायचे हो हो का म्हणजे या हिल मधला प्रत्येक नागरिक तुमचा ना मग त्यांची कंप्लेंट तुम्ही ऐकून तो प्रॉब्लेम सॉल्व कोणी करायचा सॉरी म्हणले बोलगा नाही था तुमचे उनको क्या बोला मैं खाली कविता विनोद कैसा बोलिया अभी अभी आपला बीजेपी आ गया